अगा म्हणजे झाला म्हणजे वीज पडली आणि तुका भाऊ मरण पावला. आता विचार केला का चूक माय केवढी खोटी आहे. म्हणून मी तेथंच उभा होऊन परमेश्वराला विनंती केली का हे परमेश्वरा, हे सगळी माझी चूक आहे. मी जर हा असा उपाव केला नसता तर माझ्या घरचा जीव गेला नसता. हा सांगितलं, परमेश्वरा तुझ्या आसन तू घे आणि माझ्या आसन तर मले दे, मी तुले सोडणार नाही. असा आवाज त्याचा केला आणि गिलासात पाणी घेतला आणि तीर्थ बनवला. तेच खरं का मला किती फुकाचं मारलं हे मला माहीत नाही आणि कसं केलं ते माहीत नाही, फक्त तीर्थ घेऊन.
manav dharm ki jay। मैं आशा करता हूं कि आप सभी लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे और अच्छे होंगे।
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. आता ते आले, त्यानं गाड्या आणल्या आणि सेवक जमले, बसले आणि घरची बाई होती तिले चहा मांडायला लावला आणि गोष्टी केल्या चालू. परत ते सांगते, पोराला विचारलं माझ्या की बाबा रे, तुझ्या वडील मार्गात यायचं चाललं आहे, तर तू काय तुझी इच्छा सांगून दे. तर म्हणे ते दुःखी लोक आहे तुमच्या मार्गात, आम्हाला दुःख नाही आहे, आम्ही का सांगून. हां, त्या कुंभलकाराच्या घरी त्याला एवढे दुःख होते तरी ते त्याला उभे करते आणि उभे ठेवते, त्याला विचारते. तसे माय मागं होईल, मला काही नाही आलं मला उभे कर, मी उभा राहू शकत नाही. मग कसं करायचं? तर म्हणे तुम्ही आता एवढे सांगता मार्गात येऊन जा, मार्गात दुःखी मानव येते, पण माव दुःख नाही आहे. पण आता तुम्ही तेवढेही म्हणता, तुमच्या शब्दाचा मान करतो, पण मावर दुःख आणून देईल त्या दिवशी मार्ग घेईल. हा पोरानं त्या कंटू परात्याला म्हणला. सगळे सेवक होते, त्यांना ऐकलं तर तुमच्यावर दुःख कोण आणून देईन बाबा म्हणे, मग तुम्ही याच नको म्हणे. असं त्या सेवकांमधलं उठून गेले. माझ्या घरी चहा मांडला होता, पण त्यांनी चहा काही घेतला नाही, का मी तुमच्या घरी कोणी आहे ना चहा पिऊन. पण तो तेवढाही चहा तसाच गेला आणि सेवक निघून गेले. त्यावेळेस माझ्या मनामध्ये वेगळंच आलं का मी ना खूप पाप केलं.
परमेश्वराला सांगितलं का परमेश्वरा हे माझी सगळी चूक झाली आहे. पहिले जर विचारून हा काम केलं असतं तर असं घडसणं आलं नसतं. म्हणून मी परमेश्वराला सांगितलं का हे माझी चूक आहे, मला क्षमा करा आणि माझ्या मनात आहे ते मी पुरेच करीन, मी सोडणार नाही. जेथपर्यंत हो बनणार नाही तेथपर्यंत मी बी मार्ग त्याला स्वीकारणार नाही. मी आपला जे आहे तो मी तुमच्या धावा करत जाईन, तुमच्याजवळ येत जाईन. हे त्यावेळेस बोलणं केलं. आणि त्याच्या बादमध्ये ते अखाड लागताची गोष्ट आहे. आणि त्यावेळेसपासून तर राखी पोवतीपर्यंत काहीच नाही झालं. आता मा चांगलाच चालू आहे, धारी मशीन बी चांगलाच होता. त्यावेळेस त्याला रोजदार धान लावली, त्यावेळेस फोका सोडा मारायला कोणी रोजदार नाही होता, म्हणून त्याचा माणूस सोमा गायधनी होता आणि त्याला साथी पाहिजे आणून देणारा हे करणारा. म्हणून सुनेनी त्यानं सांगितलं गोपाल नेऊन का तू आपल्या पोराले पाठव. त्यानं पोराले म्हणता बरोबर पोरानं होकार दिला का पण मला गवताची गरज आहे, माझी ढोर आहे, मला गवतान मी तुझ्या इकडे येईन तर कसं होईल. तर त्याने एक रोजदारी सांगितली आणि यायले सोडा मारायला लावला. सोडा न्यायले या पायधुनीवर नेलं त्यांच्या बांध्यावर आणि सोडा गिडा मारून आटपतच आला तेव्हा आभार इकडं उंबरला. त्यावेळेस आभार उंबरला तर येतेच आहे, दिवसच तो आहे. त्यावेळेस त्यानं सोडा गिडा मारून आपले गवत पाणी सगळं बंडीजवळ आणून ठेवून दिलं. आणि गोष्ट काय झाली, तीनच्या दरम्यामध्ये कळाकळ विजा यायला कोणी लपाले गेले, कुठे बसस्टॉपजवळ पतिराम बिल्लारानं तो बांधलेला होता छत, त्याच्यात लपाले गेले. आणि त्यावेळेस तो त्यानं पाहिलं का माय बैल आता भाराला यावा, माय बैल पडून जातील, मी बंडी काय न नेईन, म्हणून त्यानं तो बैल बांधासाठी गेला. एक बैल बांधला कचऱ्या गाडीले आणि दुसरा बैल नंबरचा गोटा आहे मोठा, त्या गोट्याले बांधायचा असा त्याचा इरादा झाला. त्याला घेऊन त्यांनी गेला. पण पहा परमेश्वराची का घडवणार होता तो परमेश्वराने घडवलं आणि ते परमेश्वरालेच मालूम आहे. परंतु ते बैल बांधता बांधता वीज कडाडली आणि ते वीज मा बैलाच्या उरावर पडली, तर बैल उभा कळकला आहे.
खोंडाहून सीधा उतरला आणि हा पडला. तर त्याच्या अंगावर 2 तोळ्याचा गोफ होता चांदीचा, तो पूर्ण जरूर धगधग आहे. त्यावेळेस उपाशा मलेवार हा म्हशी घेऊन त्याच रोडने येत होता. त्यावेळेस त्याची लक्ष गेली. त्याने सांगितलं का माझा भाऊ पडला, म्हणून तो धावत आला. त्याला तो झाड दिसलं, त्याच्यानं तो बोंबलला, पण त्यानं हात लावलं नाही. मग हे जो आपल्या बसस्टॉपवर होते लपलेले, ते धावले आणि त्यानं त्या बंडीत टाकून दवाखान्यात आणला. कुठं, कोण्या दवाखान्यात? सायरेच्या दवाखान्यामध्ये आणलं. त्यावेळेस त्या डॉक्टरनं सांगितलं का म्हणजे इथं काही होणार नाही, तुम्ही याला कामठीले घेऊन जा, याचा काही भरोसा वाटत नाही आणि याचा करून काही फायदा नाही. आता सेवका जमले 2-4 होते त्यावेळेस. त्यावेळेस त्यांनी सांगितलं का त्याच्या घरचा कोणीच नाही, आपण नेऊन कसा करून. म्हणून मग गोपाल धार्मिक आले आणि त्याच्यानंतर शाळेला सुट्टी झाली. तेव्हा किती 5 वाजले असेल अंदाज. आणि त्या 5 वाजता सुट्टीमध्ये तो पोरगा आला. तर महापोरगा लहान चंद्रभान हा शाळेतून पोरवाला खेळत पाणी आले, रस्त्याने पाणीच होता. आणि त्यावेळेस आला, त्यावेळेस त्या पोराले हाका मारला त्यानं का तुझे दाजी कुठं आहे? त्यानं सांगितलं का माझे दाजी ढोरं घेऊन गेले आहे. तर कोणी कर तर इकडे. मग तू आणते का बोलवून? तर काहून? तर म्हणते तेव्हा मरण पावला म्हणते. असं त्यानं ऐकला. आणि ऐकल्यानंतर तो दुबतून दप्तर पोराजवळ देऊन दिला दुसऱ्या, आणि तो तेथूनच त्या शाळेच्या दुकानातून सीधा धावत आला. <coughs> वावराजवळ आला. मी म्हणलं एवढ्या पाण्यात हा कसा आला बा? तर म्हणून मी बी त्याच्याकडे सामन्यात बळ घेतली, ढोरबाय मागं होते. तर गेले तर काहून रे? अगा म्हणजे दादा म्हणजे वीज पडली आणि तुका भाऊ मरण पावला. आता विचार केला का चूक माय केवढी खोटी आहे. म्हणून मी तेथंच उभा होऊन परमेश्वराला विनंती केली का हे परमेश्वरा, हे सगळी माझी चूक आहे.
मी जर हा असा उपाव केला नसता तर माझ्या घरचा जीव गेला नसता. हा सांगितलं, परमेश्वरा तुझ्या आसन तू घे आणि माझ्या आसन तर मले दे, मी तुले सोडणार नाही, असा आवाज त्याचा केला. आणि पोराजवळ काळी गेली. बापू म्हणलं मी सामने चालतो, तू मागून काय हकलत आणून घे. त्यावेळेस 2 म्हशी, 2 गाई, 2 बैल होते. तर त्यावेळेस तेव्हा मागा आला, त्यावेळेस गावाजवळ आले. काही लावणी चालूच होत्या, काही चालू असताना पाहेत आमच्याकरता ह्या काहून चालला बा, काहून असा धावपळ करून राहिले, कोणी विचारे पण त्याले मी टाव दिला नाही. आणि आलो त्यावेळेस गावाजवळ जवळ जवळ आलो तर एक माणूस गावातून वावराकडे निघाला होता. तो सांगे, भाऊ म्हणे मी तुझ्या पोराला पाहून आलो, तुझ्या पोरगा गेला आणि तुझ्या सांगितलं म्हणे तुझ्या कर्तीवान गेला. तर मी त्याच्याशी काहीच बोलू शकलो नाही, सीधा समोर आलो, ना मा डोळ्याले पाणी आणि नाही काही. समोर आलो त्यावेळेस एक बाई मसूरकीन भेटली. त्या बाईनं सांगितलं का बाबू म्हणे मी पाहून आलो म्हणे तुमचा पोरगा कर्तीवान गेला म्हणे, पण तिच्याशी काही बोललो नाही. त्याच्या बाद चौकात आलो, धोंड्या पानवाल्याचा पान ठेवला होता माल्याच्या दुकानाजवळ, ग्रामपंचायतीच्या समोर. आता त्यानं सांगितलं म्हणे इकडे नको जा म्हणे, इकडे आहे म्हणे दवाखान्यामध्ये. त्यावेळेस तिथून पलटलो गेलो. त्यावेळेस लोक 9-10 जणच होते. त्यावेळेस पाहिलं, अंदर गेलो, सायरे बाई डॉक्टरीन, त्याची आई ते आली. बाबू म्हणे तुम्ही याले माई गाडी घ्या म्हणे, दरावर देतो म्हणे, आणि तुम्ही कामठीले घेऊन या म्हणे. त्यावेळेस त्याच्यावर बसलो आणि परमेश्वराला सांगितलं, हे परमेश्वरा चूक माझी आहे, या चुकीचं मला सोडव, तुझ्या आसन तू घे आणि माझ्या आसन तर मले दे. एवढा शब्द तिथं बोललो. त्यावेळेस डॉक्टर बावनकुळे साहेब अध्यक्ष होते, ते माझ्याकडे आले आणि ते सांगायला पाहिजे, मलवार साहेब तुम्ही इकडे माझ्याकडे या. मी त्याच्याकडे गेलो, त्यानं सांगितलं का मी तीर्थ बनवून देतो, तुम्ही याले तीर्थ घेऊन देऊन द्या. त्याला येथपर्यंत धडीहून उतरलो, त्याला सांगितलं का भाऊसाहेब तुम्ही नको तीर्थ बनवा, तीर्थ मीच बनवतो.
कारण कामाला शब्द नाही आहे, आम्ही शब्द घेतले नाही आहे आणि पुन्हाही तसंच होईल. म्हणून मीनं सांगितलं का तुम्ही नको करा, मी करतो. तर ठीक आहे म्हणे. आम्ही गोपाल धार्मिकच्या घरी आले आणि आपल्या गिलासात पाणी घेतला आणि तीर्थ बनवला. तेच खरं तर म्हणजे किती फुकाचं मारलं हे मला माहीत नाही आणि कसं केलं ते माहीत नाही. फक्त तीर्थ घेऊन गेलो. त्यावेळेस त्या डॉक्टरने मला सांगितलं का चम्मच घ्या म्हणे, गिलासात नको टाका म्हणे. त्यावेळेस तो एक चम्मच घेतला, तो टाकला, होस काहीच नाही होता. चम्मच टाकला, तो चम्मच असाच गेला, तोंडात काही गेलाच नाही. त्यावेळेस विठ्ठल आपलं का म्हणते त्याच्या बावनकुळे हे आले आणि त्याचा तोंड असा दाबला, त्याची दातकुडी उलवली. त्यावेळेस दुसरा चम्मच टाकला तर पोरगा लढायला लागला. धन्य बाबा. त्यावेळेस त्या डॉक्टरला खूप अकीन आला, अशी कोणती शक्ती आहे. त्यावेळेस दुसरा टाकला आणि तिसरा टाकला, तो कळ फिरवला. त्यावेळेस मी तिथे राहिलो आणि मी गोपालनं हाका मारला का बाहेर आले आणि मग चाल म्हणते आता काही होत नाही. गोपालनं सांगितलं काही होत नाही म्हणते, चाल म्हणते बैल पाहून येऊ.
डॉक्टर
औषध नाही दिली, एक काहीच नाही दिलं, डॉक्टरची काहीच नाही आहे. डॉक्टरनं औषध नाही दिली ना सुई दिली नाही, गोळ्या दिल्या, काहीच नाही दिल्या, फक्त तीर्थ दिला मीना, त्या तीर्थावरच आहे. आणि त्या तीर्थाला गेल्यानंतर तो पोरगा लढायला लागला, कळ पलटला आणि तिथं निघून सेन्यांनी गोपाल धार्मिक संघ बैल पाहिले कुठं त्याच्या वावरी गेले. त्यावेळेस तो बैल उभा फलकला होता, खोंडाहून सीधा. तो त्यावेळेस पाहिला आणि गोपाल का म्हणते चाल मेहर बाबूशी येऊ, रामटेकले जाऊ. त्याच्याच गाडीवर बसले आणि ती पाईनवर आले. एक माणूस भेटला, त्याला विचारलं का मेहर बाबू, म्हणते त्याच्या साईटवर आहेत, म्हणजे त्याच्या या रोडाचा त्याचा ठेका असेल किंवा काही असेल त्याच्या तेथा आहे बा. मनसरले गेले. त्यावेळेस मेहर साहेबाची लक्ष पडली, गाडी आली बा, काहीतरी काम आहे. त्यावेळेस तो बी येऊन राहिला, आम्ही त्याच्याकडे जाऊन राहिलो, तो आमच्याकडे येऊन राहिला. आले आणि विचारलं काही अशी अशी घटना झाली. तर म्हणे कुठं जा आता, का त्याच्या फंदात पळाचा म्हणते, उद्या बैल घेऊन देतो म्हणते, धोका नको म्हणते, उद्या बैल घेऊन देतो म्हणते. का गोष्ट आहे म्हणजे त्याच्या राजकारणात जाऊन काही फायदा आहे का म्हणे? त्याच्या मागं धावल्या ना, त्याच्या मागं धावायचं नाही म्हणे. तेथून पलटून आले, तेथून पलटून आले. आमच्या त्या दुकानदार होता, तर म्हणे आता बैल नाही आहे, समोर पोरा आहे, बैल तुला घ्यायला लागल, पैसे जमतील का नाही? तुला पैशाची काही जरूरत नाही. पहा परमेश्वरानं समोर पोरा होता 8 दिवस, तर गावातच बैल भेटला आणि तोही संबंध म्हणला म्हणजे असा का प्रेम खाता असा तो मामा होता. तर त्यानं सांगितलं का मामा म्हणे काही धोकाच नाही, माझ्यावर बैल आहे. हो बैल आहे पण मला विकत घ्यायला लागेल ना बैलाला, किंवा बैलाला जोड होते म्हणजे जे काही द्यायचे ते देजो, पण जोड बांधून घे. हा जीवन वाटला, हा तुझ्या शब्दावर वाटला, असं त्यानं तो पॅक केला आणि मला बैल त्यानं दिला आणि तो बैल आणला आणि तो आमच्या कामी लागला. तेव्हापासून मग तेव्हा मार्गदर्शक आले, त्यावेळेस सांगले बाबा आता कसं काय, तर म्हणे आता मला मार्गात यायचं आहे. त्याच्या शब्दानं मार्ग घेतला आणि तेव्हापासून मार्गामध्ये आम्ही सुख समाधानानं जीवन जगत आहोत. 25-30 वर्ष झाले, 30 वर्ष झाले. तेव्हा या 30 वर्षाच्या काळामध्ये आम्हाला काहीच घडामोडी आल्या नाही. आता सुख समाधानी जीवन जगत आहोत. आम्ही एक वर्ष लोटवला का पोराबाळाला समजलं पाहिजे बा, घडून आल्या पाहिजे, म्हणून आम्ही ना एक वर्ष लोटवलं. ते संगत देतो म्हणे, पण आम्ही पहिले 3 दिवसाचे घेतले, मग 7 दिवसाचे घेतले, मग 11 दिवसाचे घेतले आणि मग 1.25 महिन्याचे घेतले. असं ते कार्य घडवण्यात आले आणि ते घडवलं तेव्हापासून आम्ही सुख समाधान. हे जो काढलं एकदम सुविहित आहे. याच नियमानं बाबाच्या तत्व शब्द नियमाचे पालन करावा. 4 तत्व, 3 शब्द, 5 नियम याचे पालन करावं या नवीन पिढीनं, आणि याच पिढीमध्ये तुम्हाला भगवंत उपस्थित आहे.